येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ताकद सुरेश अण्णाच्या पाठीशी उभी केली आहे. मतभेद आणि मनभेद दूर करून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरिता आपण सर्वजण एकत्र काम करू. सुरेश पाटलांनी आपल्या जीवनामध्ये काम करत असताना सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं आहे. तुमच्या मनामध्ये मतभेद राहू शकतात, पण तुमच्या मनामध्ये पक्षाबद्दल निष्ठा व प्रेम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्वोत्तम भारत निर्माण होत आहे. यासाठी येणाऱ्या काळामध्ये भाजपची ताकद वाढवण्यासाठी आपण कार्य करावे. यासाठी संपूर्ण भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी आपल्या पाठीशी उभी केली आहे, अशी ग्वाही भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भवानी पेठ येथील माजी सभागृह नेता तथा ज्येष्ठ नेते सुरेश पाटील यांच्या घरी सदिच्छा भेटीदरम्यान दिली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर होते. काही दिवसापूर्वी मुंबई येथे सुरेश पाटील यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन स्थानिक नेतृत्वाची तक्रार करणाऱ्या व्यथा मांडल्या होत्या. तेव्हा बावनकुळे यांनी आपण सोलापुरात आल्यानंतर आपली समक्ष भेट घेऊन आपल्याशी चर्चा करू असं आश्वासन दिलं होतं. ते पूर्ण करण्यासाठी बावनकुळे यांनी सुरेश पाटील यांची त्यांच्या प्रभाग क्रमांक तीन येथील निवासस्थानी भेट दिली. प्रारंभी बावनकुळे यांचं भव्य असं स्वागत करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीचा विजय असो तसंच फटाक्यांची आतषबाजी, पुष्पवृष्टी करत बावनकुळे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
सचिनजी कल्याण शेट्टी साहेब, अमरजी साबळे साहेब, मनीष भैया देशमुख आणि आपल्या सगळ्यांचे लाडके सुरेश अण्णा पाटील.
जेमिनी मातेची महापूजा व महाआरती करण्यात आली. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना भाजप जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी तसंच शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी सुरेश अण्णा पाटील यांच्या कार्याचा उल्लेख केला.
डिस्टर्ब न होता अण्णांनी ज्या जोमानी पार्टीचं काम करत होते त्याच जोमानी पार्टीचं काम करावं, पार्टी त्यांच्या बरोबर आहे असं मी सांगू इच्छितो.
तुमच्या तुम्हाला भेटीला येतो. आणि बावनकुळे साहेब असे व्यक्ती आहेत, असे नेते आहेत जे प्रत्येक कार्यकर्त्याला दिलेले शब्द हे लक्षात ठेवतात आणि पाळणारे नेते आहेत. फक्त अण्णा तुम्हाला एवढीच विनंती आहे, पार्टी म्हणजे साहेब माझं जडणघडण, माझं कॉलेज ह्या भाग-, या भागात दबदबा आहे, एक चांगला ताकदवर नेता आहे. त्या काळात अण्णा तुम्हाला किती त्रास झाला, किती किती काँग्रेसच्या नेत्यांनी त्रास दिला, मंत्री त्रास दिले काँग्रेसचे, मी सगळं आमचेच नेते होते अक्कलकोटचे ते, म्हणजे तसल्या काळात सुरेशांना कधी डगमगलं नाही. आता कशाला चांगल्या काळात डगमगायचं, कुठल्याही गोष्टीचं कारण काळजी करण्याचं कारण नाही. आणि बावनकुळे साहेबांसारखा नेता आज तुमच्या प्रेमाखातर आज इथे येत असतील तर अण्णा तुम्ही आयुष्यभर जे पार्टीसाठी काम केलंय हे त्याचं फळ आहे. आज पार्टीचा सर्वोच्च राज्याचा नेता केवळ तुमच्या प्रेमाखातर तुमच्यासाठी आज एवढा व्यस्ततेतून इथं काढून आले, ह्यातच अण्णा तुमचं जे आयुष्यभर पक्षासाठी आपण जे काम केलंय हे त्याची फलनिष्पत्ती आहे. जास्त न बोलता अण्णा तुमचं आरोग्य अजून खणखणीत हो, पार्टीसाठी तुमचे अजून धडपड काम जास्त पार्टीच्या उपयोगी येवो असंच मी सदिच्छा सिद्धरामेश्वर.
बावनकुळे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सुरेश पाटील यांनी आपलं काम जोमाने करावे, आपण सदैव त्यांच्या पाठीशी आहोत असं आश्वासन दिलं.
खरं तर मला अभिमान आहे, एक सच्चा, इमानदार, दिलदार आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करणारा आणि आपली शारीरिक परिस्थिती थोडी कमजोर असताना सुद्धा ती समाजासमोर येऊ न देता समाजाच्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याकरता आपल्या परिवाराच्या सर्व परिवाराला आपला परिवार समजून आपल्या सर्वांच्या परिवारामध्ये काम करणारा सुरेश अण्णासारखा एक चांगला नेता भारतीय जनता पार्टी जवळ आहे, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे. सुरेश अण्णाला गरज नाहीये, पण समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपण राजकारणात आहोत, समाजकारणात आहोत, हे त्यांचं ब्रीद आहे. आणि जेव्हा ते मला भेटले, काही मतभेद मनभेद करणारे लोक असतात. खरं तर मी सुरेश अण्णा तुम्हाला सांगतो, नरेंद्र काळेच्या मनात तुमच्याबद्दल अत्यंत आदर आहे. आणि यापेक्षाही पुढे जाऊन सांगतो, जेव्हा मी विजय मालकाशी बोललो, विजय मालकांनी तुमच्याबद्दल प्रचंड आदर माझ्याबद्दल माझ्या मनात आज दिवसभरात ते चारदा मला सांगितलं विजय मालकांनी सुद्धा की सुरेश अण्णा आमच्या परिवारातला घटक आहे. त्या जे का माहितीला गेले म्हणून ते येऊ शकले नाही, त्यांनाही म्हटलं होतं ते येणार होते. पण बंधूंनो, आज या ठिकाणी मी एवढंच सांगेल की पुढच्या काळामध्ये सुरेश अण्णाच्या पाठीशी आपल्या सर्वांना राहायचं आहे. आज राज्याचा अध्यक्ष जरी मी असलो पण सुरेश अण्णाचे याच्याकरता मी गौरव करतो, त्याची तारीफ करतो, त्यांच्या मागे उभा आहे की त्यांनी जेव्हा माझी भेट घेतली तेव्हा त्यांच्या मनात ज्या पक्षाबद्दलच्या भूमिका आहे, त्यांच्या मनात ज्या पद्धतीने अटलजीची फोटो त्यांनी या ठिकाणी लावली, माजी खासदार लिंगराज वल्लांची वल्लाडींची फोटो लावली, त्यांच्या मनात देव, देश, धर्म, संस्कार, संस्कृती करता काम करण्याची त्यांची प्रचंड मोठी इच्छाशक्ती आहे. त्यांनी आपलं आयुष्य समाजाकरता समर्पित केलं आहे. चार चार वेळा नगरसेवक निवडून येतात आणि ज्या पद्धतीने महानगरपालिकेत मी तर बघितलं सुरेश अण्णा, महानगरपालिकेत सुरेश अण्णा गेल्याबरोबर चांगले चांगले अधिकारी घाबरतात.
आणि ही ताकद कशामुळे तयार होतं की आपल्या कपड्यावर काळा डाग जर असेल, आपल्या कपड्यावर काळा डाग असेल तर कोणाची हिंमत राहत नाही. डाग असेल तर कोणी बोलतं, पण सुरेश अण्णाच्या कपड्यावर डाग नाहीये, त्यामुळं कुठलाही महानगरपालिकेचा अधिकारी सुरेश अण्णाची गोष्ट टाळत नाही. हे खऱ्या अर्थाने महत्वाचं आहे. आपण सर्व आर्थिक दुर्बल आणि मध्यमवर्गीय परिवारातले आहोत. काही मोदीजींच्या नेतृत्वातल्या गरीब कल्याणाच्या योजना आपल्याकडे पोहोचवण्याचा आपला काम पण झाला. पण मी सुरेश अण्णाला विनंती करेल, नरेंद्रला विनंती करेल की नरेंद्र काळेजी आपले अध्यक्ष आहे पक्षाचे, सुरेश अण्णा नरेंद्रजी सोबत बसून आपण दोघांनी समाजाकरता ज्या ज्या गोष्टी शिल्लक राहिल्या असेल त्या समाजाच्या गोष्टी पूर्ण केल्या पाहिजे. आणि समाजामध्ये आता मोदीजींनी विश्वकर्मा योजना आणली आहे. मला वाटलं जेव्हा सुरेश अण्णाला मला उपाध्यक्ष करायचं होतं राज्याचं, तेव्हा मी जेव्हा मालकाशी बोललो, मालकांनी त्या ठिकाणी सांगितलं की सुरेश अण्णा ओबीसी समाजात, धनगर समाजामध्ये अत्यंत महत्वाचा कार्यकर्ता आहे. सचिन कल्याण शेट्टींचं मला बऱ्यापैकी त्या ठिकाणी तुमच्या कामाबद्दल सांगितलं होतं. पण सुरेश अण्णा काही एका समाजाचे नाही आहे. सुरेश अण्णांनी आपल्या जीवनामध्ये सर्व समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केला. एस टी, मागासवर्गीय, S T, schedule tribe, O B C सर्व समाजाला सुरेश अण्णांनी काम केलं आहे. आणि त्यामुळं पुढच्या काळात सुद्धा सुरेश अण्णा आपण असंच काम करा. मी देवेंद्रजी, मी विजय मालक, सचिन कल्याण शेट्टी, नरेश नरेंद्र काळे, सारे लोक, आपण चिंता करू नका. आपल्या मनातले सारे विषय सोडून जर मी इथं आलो, पक्षाची पूर्ण ताकद तुमच्या पाठीशी मागे उभी केली आहे. कारण तुमच्या मनात तुमच्या मनात मतभेद राहू शकतात, पण तुमच्या मनात पक्षाबद्दल निष्ठा आहे, प्रेम आहे पक्षाबद्दल.
सुरेश पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आपण कायम भारतीय जनता पार्टीच्या हिताचंच काम केलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक तीनमधून भारतीय जनता पार्टीला सर्वात जास्त लीड मिळेल यासाठी आपण प्रयत्न करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मला आमच्या बावनकुळे साहेबांच्या आशीर्वादाने मी आज या ठिकाणी आहे. बावनकुळेंच्या साहेबांच्या आशीर्वादामुळे आपल्या सोलापूर शहरात जसं आपण पंचवीस तीस वर्षात जसं आमदाराला आणि खासदाराला सर्वात जास्त लीड दिला, तसंच बावनकुळे साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण या भागात जेवढे बूथ आहे, आता वॉरियर्सचं हे मिटिंग झालंय, आम्ही नव्हतो, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की आपले जे बूथ प्रमुख असतील, शक्ती प्रमुख असतील, आपले सर्व कार्यकर्ते असतील, आपण महाराष्ट्रामध्ये बावनकुळे साहेबांना वाटलं पाहिजे की या प्रभाग क्रमांक तीन मध्ये सर्वाधिक मतं या ठिकाणी पडलेत असं आपलं नाव झालं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान तिसऱ्यांदा हॅट्रिक केलं पाहिजे, त्यासाठी बावनकुळे साहेबांचा फार मोठं इच्छा आहे. माझं इच्छा आहे बावनकुळे साहेबांसारखं या ठिकाणी अध्यक्ष आजपर्यंत कोणी झालं नाही, काय नाही. परंतु मी बघितलो, आम्ही कधी कधी गेलो त्या त्यावेळी या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी सर्वात जास्त आम्हाला मदत केलेली आहे. आम्ही रडलं तरी मी तुम्ही जायचं नाही, आपल्या पक्षातच राहायचं असं म्हणून या ठिकाणी पक्षात आम्हाला या ठिकाणी ओबीसी संघटनेचं काम करण्यासाठी उपादेश केलेले आहेत. तुमचा आशीर्वाद, दादाचा आशीर्वाद, अमर साबळे साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावं. आम्ही तुम्हाला आज सांगतो साहेब की खरोखरच या सोलापूर शहरामधून भवानी पेठ हा सर्व कमळच फुलेल. सर्वांचं डिपॉझिट जप्त करण्यासारखं म्हणजे पन्नास शंभर मतं काँग्रेस राष्ट्रवादीला पडणार नाही, पण सर्वात जास्त मतं पडतील. कारण दादाचं बी या ठिकाणी शहर उत्तरमध्ये फार मोठं काम आहे. मला एवढं म्हणायचं की दादा तुमचं बोलायचं ऐकायचं आमचं फार इच्छा आहे. तुम्ही सोलापूर जिल्ह्याचं आमदार आहात, आमचे अध्यक्ष आहात, तुम्ही पण बोललं पाहिजे, नरेंद्र साहेब काळे साहेब थोडं बोललं पाहिजे, असं कळकळीची विनंती आहे. मी जास्त बोलत नाही बोलत नाही.
या कार्यक्रमास भाजपचे पदाधिकारी तसंच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.